विषयावरती एक विद्यार्थी हा दीपक येळे अहिल्यानगरचा असेल. मग ते उपोषणाला आठ दिवस जात आहेत की दहा दिवस जातात मला माहित नाही. मी घरी सांगून आलोय की मला माझा रोजगार लागतोय आणि मी तो जी आर घेऊन येतोय आणि तो घेऊनच जाणार आहे. जर तुम्हाला जर आमच्या प्राणांची जर काहीतरी किंमत असेल, थोडाफार जर तुम्हाला स्वाभिमान अभिमान काहीतरी असेल तर तुम्ही या ठिकाणी उपोषणस्थळी येऊन आमची ताकद वाढवावी, एवढंच एक आवाहन मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना करतो आणि पुढील सूत्र ठाकूरकर साहेबांकडे.
आणखी आपले अ, काय नाव तुमचं?
नारायण कापडे, अहिल्यानगर.
अहिल्या अहिल्यानगरचे दुसरे उपोषण करते, अन्नत्याग उपोषण करते नारायण कापडी पण आपल्याशी प्रशिक्षणार्थींशी बोलणार आहेत. नारायण कापडी.
नमस्कार सर.
नमस्कार कापडे सर.
हा हा नमस्कार.
कशी तुमची तब्येत सध्या?
तर बरी आहे. बघताय तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून कशी.
होय.
माझं महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थ्यांना एवढीच विनंती आहे का हा आपला शेवटचा लढा आहे, यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं इथं. महाराष्ट्रातल्या तर आहेत, पण माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा विनंती आहे, आपण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आम्हाला आपल्या नेतृत्वाला साथ द्यावी. आपले नेतृत्व आपल्यासाठी लढत आहे तर आपण का नाही येऊ शकत तिथं लढायला? आम्ही इथे चार पाचवा दिवस आहे उपोषणाचा. पहिल्या दिवशी बरी होती संख्या, पण जसे जसे दिवस पुढे गेले तशी संख्या पण कमी होऊ राहिली. त्यामुळे आम्हाला पण वाटतं की आम्हीच चुकलो का काय, नेतृत्वाला पण त्यांचा म्हणजे हे नाही ना त्यांना लढायला आपल्यासाठी. एवढीच माझी आपल्या महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थ्यांना, विशेष करून आमच्या अहिल्यानगरच्या, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या नेतृत्वाला आणि आम्हाला पाठबळ द्यावं. धन्यवाद. याच्यानंतर आपले धुळे जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी आहे विक्रम पावरा. बरोबर बोल. बोलायचं बोलायचं.
बापरे.
नमस्कार सर.
नाव सांगा.
विक्रम सर, चेहरा, डोळे तर आपले पूर्ण लालबुंद झाले.
हां. हो.
माझं नाव जलसिंग वळवी, नंदुरबारचा आहे मी सर, शहादा तालुका. तर सर्व प्रशिक्षण हा महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षक त्यांनी इथं यावं नाशिकला, या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे.
अच्छा.
आमची तब्येत बघून त्यांना एवढं तरी वाटायला पाहिजे सर. इथं दहा हजार तरी लोकसंख्या असेल तर खूप महत्वाचे आहे सर. पेमेंटचं सांगताय, पण पेमेंटचं माझं सुद्धा आता नवीन पाच महिन्याचं एक सुद्धा पेमेंट आलेले नाही, तरी मी आपल्या एक लाख चौतीस हजार युवकांसाठी अन्नत्याग उपोषण केलेलं आहे सर. तर पेमेंट पेमेंट करून भेटेल ना, सरकारी आस्थापनेत आहेत, कधीतरी आपलं तिथं हजेरी अपलोड असेल तर भेटेल नंतर. पण पण जो आपल्याला रोजगार बेरोजगार झालेला आहे त्यापेक्षा घरी बसून राहण्यापेक्षा इथं येऊन लढा. नंतर आपल्याला रोजगार भेटला तर ते आपलं हजेरी भरली असेल तर पेमेंट नंतर भेटू शकते. एवढं आहे, कुठे ते आपले पैसे वाया जाणार नाही. प्रशिक्षणार्थी बघावं. विक्रम बोलतोय का ना? एक मिनिट सर.
मी अविनाश नागरे, बीड जिल्ह्यातून एक उपोषण करता. माझी सर्व महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्याला विनंती आहे, आपण.